तर welcome to our YouTube channel guys. आता फायनली आपण केक घेतलेला आणि जाणार थोड्याच वेळात घरी. तर मित्रांनो, हा आणलाय केक आम्ही, नाव टाकले शिला आणि मीरा. ठीक आहे, म्हणजे दोन्ही बहिणीचा बर्थडे आहे. आणि हे आहे मा- काय नाव आहे रे चॅनलचं?
मिशिला.
हे आहेत दोन बहिणी माझ्या आणि आज दोघीचा बर्थडे सोबतच आहे. दोघींचे नाव टाकले, एकीकडे टाकले शिला, एकीकडे टाकले मीरा. सही आहे ना? माझा दिमाग आहे तो. तर चला, पुढची केक कापण्याची प्रोसेस आपण बघूया.
चला तर आता आपण टाकतो केक. आता दोन केक, एक एक केक दोघीनं कसा कापायचा? एक काम करते, एक कापू.
दोन चाकू आणायचे, दोन्हीकडून कापायचे.
नाही, एक कापू. नाही.
सही आहे का? तर हॅपी, अरे थांबा, day
आम्ही काय वाजले?
Birthday to you, happy birthday.
to you, happy birthday to you.
आता लागू.
दोघींचा बर्थडे एकच दिवशी.
हॅपी बर्थडे डिअर दोन्ही मावशा.
Happy birthday dear sister.
दोन्ही मावश्या.
मस्त आहे ना?
हा.
मस्त
हॅपी बर्थडे.
हम्म.
मस्त ना? दरवर्षी आम्हीच यांचा बर्थडे सेलिब्रेट करायला पण <laughs> तिकडे सावरगावला.
हो, आपणच केला झालता मागं पण.
हम्म
हॅपी बर्थडे.
कसा आहे केक?
मस्त आहे.
एकदम भारी.
दाखव एक पीस. अरे खा जा पुरा, हे आपण आहे आता.
जास्त काय करा.
तर मित्रांनो, तो फ्रेंड्स, अशा प्रकारे, तर मित्रांनो, अशा प्रकारे झालेला आहे आपला केक कटिंग.
कुठं कुठं जेवायचं ना
चला तर मग नंतरची प्रोसेस आपण बघूया.
अरे कुठे गेला ग?
तू म्हण ताईने
तर मित्रांनो, ताईने बनवलंय मस्तपैकी स्वयंपाक. इकडे आहे खीर, इकडे पूर पुरी,
पुरी, खीर, छोल्याची भाजी.
मामा खावा
छोल्याची भाजी.
छोले, बटाटा छोले.
नाही ते पुऱ्या बिऱ्या खावा.
हम्म, मस्त
हे पायनॅपल.
मम्मी लावायला गरमागरम
मस्त असं जेवण.
हॅलो,
गाईज, हे जेवायला.
पप्पा किती आले?
या सगळेजण जेवायला.
बिर्याणी, मटण हे सगळं रोजच खातात, म्हणून आज जन्मदिवस होता म्हणून गोड गोड खाल्लेला अजून चांगला असतो.
पहिल्यांदा असं असा नवीन प्रकार सहसा कोणी करत नाही, पण यांनी सहसा केलाय, कारण की चिकन हम्म चिकन
हा होता माझा प्लॅन.
हॅलो.
मटन लोक बनवतात, पण यांचं म्हणणं होतं की नको, खीर पुरीच बनवतो.
अच्छा, उनको उधर भेजो ना, ये केक केक कट कर रहे थे, आओ ना.
वाटाणा छोले, खीर.
मस्त आणि
हा.
नहीं, इधर मेरा
मस्त आणि खीर बनवली बघा किती पद्धतशीर आहे. वाव, मी बसलेला इकडे नादर केली मस्त पैकी काय
आता आपल्याला वाट्या असतील का हातामध्ये? फुलपात्र घेतलं तरी चालेल.
त्याला आहे हम्म भाजी
मस्त पैकी.
बाबू त्याने अरे झोपला जेवला.
तर सगळे मुलं आमचे झोपलेले बिचारे आणि आम्ही आम्ही जेवायलाच. ठीक आहे, वन टू थ्री. हां बोल बोल. तर मस्तपैकी जेवण बन.
चला तर मित्रांनो, या सगळेजण जेवायला. आता आम्ही जेवण करतोय. तुम्ही पण जेवायला.
खरंच तुम्हाला पण इन्व्हिटेशन आहे सगळ्यांना, खरंच या
ते पाहिजे होतं.
खीरपुरी आणि सोले वाटाणा बटाटा.
तुम्ही जेवायला. ओके.
ए दीदी, चल.